श्रीराम. षष्ठम स्थानातल्या गुरुबद्दल माहिती जाणून घेऊया. आपणा सर्वांना माहीत आहे की षष्ठम स्थान हे रिपुस्थान मानलं जातं. त्याच्यावरून आयुष्यात येणाऱ्या काही अडचणी असतात त्याचा बोध आपण घेतो. नोकरीविषयी सुद्धा षष्ठम स्थानच मानले जाते. त्याच्यानंतर काही गुप्त शत्रूंचा त्रास सुद्धा षष्ठम स्थानातल्या गुरुवरूनच पाहिला जातो. त्याच्यानंतर काही होणारे असाध्य रोग जे असतात ते सुद्धा आपण षष्ठम स्थानावरूनच पाहतो. आणि त्याचबरोबर आई च्या माहेरच्या लोकांकडून काही मिळणारा आधार आहे, सपोर्ट आहे, याचा सुद्धा आपण बोध जो आहे तो षष्ठम स्थानावरून घेतो. आता ह्या षष्ठम स्थानामध्ये गुरुसारखा शुभग्रह आल्यानंतर तो काय फळे देऊ शकतो? सुरुवात करतानाच मी सांगतो की अनेक पॉलिटिशियन्स आहेत भारतामध्ये की ज्यांच्या षष्ठम स्थानामध्ये गुरु आहे आणि ते पॉलिटिशियन्स अनेकदा अनेक अडचणींवर मात करत करत वरची पायरी चढत गेलेले आणि आज त्यांचा भारताच्या इतिहासामध्ये एक उत्तम पॉलिटिशियन्स म्हणून नाव गणले गेलेले आहे आणि त्यांच्याही पत्रिकेमध्ये षष्ठम स्थानामध्ये गुरु आहे. काही जणांच्या पत्रिकेमध्ये मेष राशीचा गुरु आहे षष्ठम स्थानामध्ये, तो आहे भरणी नक्षत्रामध्ये. काही जणांचा गुरु धनु राशीतला षष्ठम स्थानामध्ये आहे, काही जणांचा मीन राशीतला आहे, काही जणांच्या पत्रिकेमध्ये गुरुचंद्र युती आहे षष्ठम स्थानामध्ये. शिवाय त्याचबरोबर अनेक सक्सेसफुल बिझनेसमन जे आहेत त्यांच्या आयुष्यात येणाऱ्या ज्या अडचणी आहेत त्यांनी चुटकी सरशी सॉल्व्ह केलेल्या आहेत. इतकं महत्त्व षष्ठम स्थानातल्या गुरुचं आहे. असतानाच तो गुरुग्रह शुभ आहे. मागील व्हिडिओमध्ये मी सुद्धा आपणास एकच गोष्ट सांगितली की गुरुग्रह हा कोणत्याही स्थानात जाऊ दे, तो त्याची शुभ फळे हा देणारच, कारण की तो कारकत्व सोडत नाही. त्याचं गुरुचं कारकत्व आहे शुभ फळ देणे आणि तो सोडणार नाही आणि तो सूर्यमालिकेतला शुभग्रह आहे. त्यामुळे जरी तो षष्ठम स्थानासारख्या अशुभ स्थानामध्ये जरी तो असला, काही प्रमाणात अशुभ स्थानामध्ये जरी तो असला तरी सुद्धा तो चांगलीच फळे देणार. मग इथं शत्रूंवर विजय सुद्धा तो उत्तमरित्या मिळवतो. काही अडलेली सरकारी जी कामं असतात ह्या व्यक्तींची पूर्ण होतात. म्हणजे ज्यांना असं वाटतं की आपल्याला कोर्ट कचेरीमध्ये अपयश मिळेल किंवा ह्या नोकरी संबंधित कामामध्ये अपयश मिळेल अशी सारखी चिंता लागलेली असते, अशा व्यक्तींची सुद्धा कामं सहजासहजी होताना दिसून येतात ज्यांच्या षष्ठम स्थानामध्ये गुरु असतो. मग हा गुरु शनीच्या युतीमध्ये असेल किंवा तो चंद्राच्या युतीमध्ये असेल किंवा गुरु शनी चंद्र एकत्र असतील तरी सुद्धा चालतं.
तरीसुद्धा हा एक राजयोगच होतो. <clears throat> आता षष्ठम स्थानामध्ये शनिचंद्र याला आपण विषयोग पारंपरिक ज्योतिषशास्त्रात म्हणतो, पण त्याचबरोबर तिथं गुरुसारखा शुभग्रह असल्याने त्या विषयोगाची तीव्रता कमी होते किंवा त्या विषयोगामुळे येणारी संकटे जे आहेत त्यातून हा गुरुग्रह तुम्हाला बाहेर काढतो, कारण की हा सूर्यमालिकेतील मोठा ग्रह आहे आणि शुभग्रह आहे. त्यामुळे चंद्र शनी युतीचा जो प्रभाव आहे तो गुरुग्रह कमी करतो. मग ह्याच्यामध्ये मी असंही इथं क्लेम करतो की जे काही असाध्य आजार आपल्या आयुष्यात येतात अचानकपणे, की ज्याची कल्पना नसते, काही अनुवंशिक आजारही असतात, त्यातूनही सहजासहजी हा गुरु जो आहे आपणास बाहेर काढू शकतो. तर त्यासाठी अर्थात तुम्ही वैद्यकीय उपचार घेणे आवश्यक आहेच, पण त्याचबरोबर तुम्हाला नशिबाचीही जोड इथं मिळताना दिसून येते. शिवाय षष्ठम स्थानामध्ये जर एकटा गुरु असेल तर ह्या व्यक्तींचे मनोबल जे आहे ते खूप चांगले असते. मी आत्तापर्यंत सहजासहजी ह्या व्यक्तींचे मनोबल ढासळताना पाहिलेलं नाही. मग तो गुरु जो आहे तो मिथुन राशीचा असेल, कर्क राशीचा उच्च असेल, सिंहेचा असेल, फक्त तो मकर राशीमधला जो गुरु जो आहे तो मात्र व्यक्तीमध्ये मानसिक ताणतणाव वाढवताना दिसून येतो. बाकी कोणत्याही राशीमध्ये जरी तो असला, मग तो जल राशीमध्ये असेल किंवा तो पृथ्वी तत्वाच्या वृषभ राशीमध्ये असेल किंवा तो कन्या राशीमधला असेल, तरी सुद्धा तो बऱ्यापैकी चांगली फळे देताना दिसतो. काही जणांच्या पत्रिकेमध्ये षष्ठम स्थानात गुरु असतो आणि व्ययस्थानामध्ये चंद्र असतो. जे 12व्या स्थानात चंद्र आणि षष्ठम स्थानात गुरु, तर अशा गुरु आणि चंद्राची जी प्रतियुती असते ते अशक्य ते शक्य होणाऱ्या गोष्टी यांच्या आयुष्यात घडून येतात. काही जणांची काही कामं पेंडिंग राहिलेली असतात, जी काही प्रायव्हेट इंडस्ट्रीमधले असतील, काही कॉन्ट्रॅक्ट असतील, ते सुद्धा पेंडिंग राहिलेले असतात, ती सुद्धा ही हा गुरु जो आहे तो पूर्ण करताना दिसून येतो. षष्ठम स्थानातला गुरु जो आहे ह्याची पाचवी दृष्टी येते ती दशम स्थानावर, आणि दशम स्थान जे आपण मानतो ते नोकरी, व्यवसाय, शेती, समाजकारण, समाजातील प्रतप्रतिष्ठा, त्याचबरोबर आपल्याला मिळणारा जे सासर आहे त्याच्यासाठीही दशम स्थान मानतो. तर ह्या दशम स्थानासारख्या ग्रहावर स्थानावर गुरुची दृष्टी आहे. त्यामुळे इथं आपण असं समजूया की दशम स्थानाला तुमच्या पूर्णपणे आधार मिळालेला आहे, सपोर्ट मिळालेला आहे आणि त्याला नशिबाची जोडही मिळालेली आहे. <clears throat> अनेक वर्ष सत्तेमध्ये राहतात. सहसा या व्यक्ती कधीसुद्धा तडकाफडकी पदावरून उतरताना दिसून येत नाही. उलट हे पदांवर जे काही आयुष्यामध्ये पद मिळतं, प्रतिष्ठा मिळती, ती अनेक वर्ष टिकून राहते. जरी ह्यांना प्रमोशन मिळालं ते सुद्धा अनेक वर्ष टिकून राहतं. ह्याचं कारण एकमेव असंच आहे की गुरुची जी दृष्टी आहे पाचवी, ती आहे दशम स्थानावर आणि पाचवी दृष्टी ही संपूर्ण समजली जाते. त्याचबरोबर मी आता इथं असंही सांगू इच्छितो की षष्ठम स्थानातला गुरु जो आहे तो सातवी दृष्टी व्ययस्थानावर देतो. मग कधी कधी असं होतं की समाजामध्ये अशा व्यक्तींबद्दल काही चुकीचे समज असू शकतात, पण ह्या व्यक्ती दानधर्म करणाऱ्या असतात. न कळतपणे हजारो लोकांचं कल्याण ह्याच्या हातातूनही घडताना दिसून येतं. गुरुचंद्र युती जर षष्ठम स्थानात असेल तर हे मात्र नक्की होतच. अनेक संतांच्या पत्रिकेमध्ये सुद्धा गुरुचंद्र युती षष्ठम स्थानात आहे. मग हे जे कार्य आहे ते कदाचित चांगल्या मार्गाने होईल किंवा वाईट मार्गाने होईल, पण हजारो लोकांचं कल्याण तर ह्या व्यक्तीच्या हातातून होताना दिसून येतं. शिवाय ह्या व्यक्ती इतर लोकांना मदत करण्यासाठी फार इच्छुक असतात. शिवाय समाजकारण करणे, समाजातील लोकांना मदत करणे, समाजसेवा करणे ही सुद्धा यांची आवड असते. मुळात ह्या व्यक्ती यांचे मनोबल जास्त असल्यामुळे कधी सुद्धा ह्या आपण स्वतः केलेल्या समाजसेवेचा समाजामध्ये गाजावाजा जास्त करू देत नाही किंवा समोरच्या व्यक्तीला ते असं भासवत राहतात की मी कोणताही समाजसेवक नाहीये, मी एक प्रोफेशनल पर्सन आहे. तरीसुद्धा गुप्तपणे का असेना ह्या व्यक्ती अनेक लोकांना मदत करत राहतात. असं षष्ठम स्थानातल्या गुरुचीच एक आपण गुणधर्मच म्हणायला हरकत नाही. त्यामुळं गुप्तपणे एखाद्याला मदत करणे, त्या केलेल्या मदतीचा क्रेडिट न घेणे असाही स्वभाव षष्ठम स्थानातल्या गुरु असणाऱ्या व्यक्तीचा असतो. षष्ठम स्थानात ज्यांच्या गुरु आहे त्यांनी माझ्या अभ्यासाप्रमाणे मी तर सगळ्यांना सुचवतो की कुणीही रत्न धारण करू नये, कारण की असतानाच तो गुरु बलवान असतो आणि तो षष्ठम स्थानात असतो आणि ह्यांच्या आयुष्यात मिळणारे जे काही शत्रू असतात त्या शत्रूंचं बळ जे आहे ते वाढू शकतं. आता मी इथं वेगवेगळ्या रत्नांबद्दल काही बोलत नाही, पण शक्यतो रत्न जो आहे याची थेरी पूर्ण वेगळी आहे. एक दिवशी मी आपल्या चॅनलवर स्वतंत्रपणे चर्चेला घेईनच, पण ह्या गोष्टींवर शक्यतो आपण विश्वास ठेवू नये.
किंवा ह्या 1 लाखांमध्ये एकाला लाभणाऱ्या गोष्टी आहेत. त्यामुळं it is quite dangerous therapy. आणि जर एखाद्याला तो रत्न अनेक वर्षे घालून लाभलेला असेल तरच तो त्यांनी कंटिन्यू ठेवावा. मात्र षष्ठम स्थानात गुरु असताना तो कोणतंही रत्न जे आहे ते आपण शक्यतो परिधान करू नये, असा माझा फक्त मी अनुभव सांगितला. इतर ज्योतिष तज्ज्ञांचे मतं वेगळे असू शकतात या बाबतीत. आता त्याच्यानंतर ह्याची जी नववी दृष्टी आहे गुरुची ती येते धनस्थानावर. त्यामुळे अर्थातच धनसंचय जो आहे तो भरपूर होतो आणि गर्भजात श्रीमंती तर ह्या व्यक्तींना असतेच असते, पण अनेकदा वेगवेगळ्या ठिकाणी प्रॉपर्टी जमवणे, अनेक इंडस्ट्रीज ज्या आहेत त्यांना कॉन्ट्रॅक्ट देणे किंवा त्यांच्यावर मालकी हक्क गाजवणे, समाजात एक चांगलं उद्योजक म्हणून स्थान प्रस्थापित करणे, अशा गोष्टीसुद्धा षष्ठम स्थानातला गुरु घडवूनच आणतो. आणि ह्याच्यामध्ये जर ह्या व्यक्तीला गुरुची महादशा लागली, गुरुची महादशा अर्थातच जास्त मोठी असते आणि विंशोत्तरी महादशेबद्दलच मी बोलत आहे, आणि ह्या महादशेमध्ये ह्या सर्व ज्या गोष्टी आहेत त्या दिसून येतात. फक्त मी एक गोष्ट इथं सावध करू इच्छितो मित्रांनो, षष्ठम स्थानामध्ये जर गुरु असेल तर आपण धूम्रपान कोणत्याही प्रकारचं करूच नाही. हे माझं स्पष्ट सगळ्यांना इथं वॉर्निंगच समजून घ्या तुम्ही. जी मुले आत्ता बालके जन्मलेली आहेत त्यांच्यावर तुम्ही चांगले संस्कार करा आणि धूम्रपानाची सवय लावून देऊ नका यांना, कारण की हे व्यक्तिमत्व जे आहे <clears throat> ते षष्ठम स्थानामध्ये असल्यामुळे हे वर्कहोलिक होऊ शकतं किंवा ते कामाच्या आहारी जाताना कोणतं तरी धूम्रपानाचं व्यसन जे आहे ते त्यांना लागू शकतं आणि त्यामुळे ह्यांना कुठला तरी असाध्य रोग जो आहे तो जडू शकतो आणि मग ते कदाचित आयुष्य कमी करण्यावर सुद्धा येऊ शकतं. त्यामुळे षष्ठम स्थानात गुरु असणाऱ्या व्यक्तींनी अजिबात कोणत्याही व्यसनाला बळी पडू नये. मग आता इथं आपण असं समजूया की व्यसन म्हणजे धूम्रपान तर मी सांगितलंच, कारण ते शारीरिक तुम्हाला आजार देऊ शकतं. पण षष्ठम स्थान हे ह्याच्यावरून आपण कष्ट पाहतो, व्यक्तीची कष्ट करण्याची प्रवृत्ती पाहतो. मग इथं गुरु षष्ठम स्थानात असल्यामुळे ही व्यक्ती रात्रंदिवस कष्ट करते ते तर मान्यच आहे. मग इथं वर्कहोलिक होऊनही चालणार नाही, कारण की गुरुग्रह जो आहे तो आपल्या मनावर हावी होतो. ठीक आहे, चंद्रग्रह जो आहे तो मनाचा कारक आहे, आपणास मान्य आहे, पण गुरुचाही रोल तितकाच महत्त्वाचा आहे, कारण की गुरुग्रह जो आहे तो षष्ठम स्थानावर हावी होतो आहे आणि त्यामुळे काही काळानंतर ह्या व्यक्तींना आपण जे काम करतोय त्याच्यात समाधान न मिळणे अशा गोष्टी घडतात. वर्क सॅटिस्फॅक्शन जे आहे ते न मिळणं आणि त्याच्यामुळं मनावर काहीतरी दडपण येणे किंवा ताणतणाव येणे अशा गोष्टी होऊ शकतात. त्यामुळे मी प्रत्येकाला हे सजेस्ट करत असतो की तुम्ही नोकरीमध्ये असू दे किंवा व्यवसायामध्ये असू दे, जे काही तुम्ही काम करता त्याच्या जास्त आहारी न जाता एक कर्तव्य म्हणून तुम्ही ते काम करावं. आणि षष्ठम स्थानातल्या गुरु असणाऱ्या व्यक्तींनी हे एक सूचना जी आहे ती लक्षात ठेवायला काही हरकत नाही आणि त्यातून तुम्हाला नक्कीच एक रिलॅक्स जे आहे ते फिलिंग येईल. त्याच्यानंतर षष्ठम स्थानातला गुरु हा जर मंगळाच्या युतीत षष्ठम स्थानात असेल तर आयुष्यामध्ये कोणत्या ना कोणत्या तरी शस्त्रक्रियेला वैद्यकीय उपचारामार्फत तुम्हाला सामोरे जावं लागू शकतं. त्यामुळे शक्यतो वाहन जे आहे ते जपून चालवावे. त्याच्यानंतर षष्ठम स्थानात गुरुमंगळ युती आहे तर आपण नोकरी करताना ज्या ठिकाणी नोकरी करतोय किंवा ज्या तुमच्या व्यवसायामधील जो भागीदारी आहे त्यांच्याशी इतर गोष्टी शेअर करू नयेत किंवा आपले फ्युचर प्लॅन्स जे आहेत ते सुद्धा शेअर करू नयेत. त्यांच्या षष्ठम स्थानात गुरु मंगळ युती असते. कदाचित तुम्हाला तिथं काही ना काहीतरी दगाफटका होऊ शकतो आणि फसवणूक होऊ शकते. अर्थात त्यातनं तुम्ही सुखरूप बाहेर निघताल कारण की तिथं गुरु आहे, पण शेवटी ती जी शक्यता आहे दगा फटका होण्याची ती गुरुमंगळ युतीमध्ये होऊ शकते. आणि त्यात गुरु राहू मंगळ युती जर षष्ठम स्थानात असेल तर व्यवसाय किंवा नोकरीमध्ये दगा फटका हा होताना दिसून येतो आणि गुरु राहू युती असेल तर 100% या गोष्टी घडतातच. त्यामुळे जिथं आपण नोकरी करतो, काम करतो किंवा व्यवसाय करतो तिथं आपण वाणीवर नेहमी नियंत्रण ठेवावं. जेवढं कामापुरतं आहे त्याच गोष्टी फक्त इतरांशी शेअर कराव्या. त्याच्यानंतर षष्ठम स्थानात गुरु आणि बुध हे जर दोन्ही ग्रह असतील तर ह्यावेळेस बुधाची महादशा तुम्हाला जर चालू झाली असेल तर त्या बुधाच्या महादशेत सुद्धा तुम्हाला गुरुचीच चांगली फळे मिळतील. अशा गुरु बुध युती जर षष्ठम स्थानात असेल तर अशा वेळी व्यक्तीला नेहमी लोकांना मार्गदर्शन करण्याची सवय लागते आणि आपल्या वाणीतून अनेक आविष्कार बाहेर येतात आणि त्यामुळे अनेक लोकांचं कल्याण होते. <clears throat> आपल्या देशामध्ये असेल किंवा इतर देशांमध्ये असेल, मी अनेक चांगले काउन्सिलर पाहतो की जे अगदी चांगलं काउन्सिलिंग करतात आणि समोरच्याला ताणतणावातून मुक्त करतात. तर अशी गुरु बुध युती जी आहे ती षष्ठम स्थानात घडवून आणते.
शिवाय गुरु बुध युती जर षष्ठम स्थानात असेल तर ही व्यक्ती अनेक लोकांना नोकरीला लावून देण्याचे सुद्धा सामर्थ्य ठेवते. एखाद्याचं माइंडसेट समोरच्याचं पूर्ण निगेटिव्ह झालेलं आहे, तो डिप्रेशनमध्ये गेलेला आहे, तर गुरु बुध युती षष्ठम स्थानात असल्यास ही व्यक्ती त्याला त्यातून अवघ्या काही मिनिटांमध्येच बाहेर काढू शकते. अशी त्याच्या वाणीमध्ये प्रभावी शक्ती असते, वाणीवर प्रभुत्व असतं आणि समोरच्याला नेमकं नक्की काय बोलल्यानंतर त्याच्या मनामध्ये एक उत्साह निर्माण होईल ह्याचं ज्ञान त्यांना अंतर्गत प्राप्त झालेलंच असतं. असं गुरु बुध युतीचा तो चमत्कारच म्हणायला पाहिजे. सध्याच्या जगातील चमत्कार म्हणजे हाच आहे की तुम्ही समोरच्या व्यक्तीचं मन जे आहे ते कसं वळवून एका चांगल्या मार्गाला लावता, हाच सध्याच्या कलियुगातला चमत्कार असतो. मित्रांनो, मी अनेक वेळा एकच गोष्ट सांगतो की ज्योतिषशास्त्राने तुमच्या आयुष्यात चमत्कार घडणार नाही, पण नक्कीच कोणत्या वाटेवर जायला पाहिजे, कोणत्या वाटेवर आपण जाऊ नये ह्याची काळजी तर आपण नक्कीच घेऊ शकतो. आणि असे मार्गदर्शन करायला ज्योतिषशास्त्र जे आहे ते समर्थ आहे. <clears throat> षष्ठम स्थानात गुरु असणाऱ्या व्यक्तींना मी चांगले ज्योतिषीही म्हणून पाहिलेलं आहे आणि त्यांचे अनेक भविष्य जे आहेत ती खरी होताना पाहिलेली आहेत. अर्थातच प्रत्येक ज्योतिषकाराची काही सर्व भविष्य खरी होत नसतात, पण ह्या षष्ठम स्थानात गुरु असेल आणि त्याच्याबरोबर चंद्र असेल किंवा गुरु बुध असेल किंवा गुरु शनी युती जरी असेल तर ह्यांचे प्रेडिक्शन किंवा फोरकास्टिंग जे आहे, जे त्यांनी भविष्यात घडणाऱ्या काही संभाव्य गोष्टी असतात त्याच्याबद्दल काही प्रेडिक्शन्स काढलेली असतील, त्यासुद्धा तंतोतंत खऱ्या होताना दिसून येतात. कारण की मनावर, अंतर्मनावर ह्या गुरुग्रहाचा प्रभाव असतो. त्याच्यानंतर शालेय जीवनामध्ये सुद्धा या व्यक्तींना सहजासहजी सर्व सोयी सुविधा उपलब्ध होतात. जरी ह्यांच्या आयुष्यामध्ये काही ना काहीतरी संघर्ष असतात, बऱ्याच जणांच्या पत्रिकेमध्ये काही ना काहीतरी दोष असतातच. ह्या जगातली अशी कोणतीही पत्रिका नाहीये की तिच्यामध्ये दोष नाहीये. तुम्ही दोष शोधत बसायला गेला तर भरपूर सापडतील. त्यामुळे पत्रिकेमधील 3 ते 4 ग्रह चांगले असतात, त्यांना धरून आपण आयुष्याच्या पुढची वाटचाल करावी आणि त्याबद्दल मार्गदर्शन घ्यावे. तर तसं ह्या गुरुग्रहाबद्दल असतं. शालेय जीवनामध्ये जरी काही अडचणी आले किंवा बालपणामध्ये किंवा वयाच्या 18व्या वर्षापर्यंत जरी ह्या व्यक्तींना काही अडचणी आल्या त्यांच्या करिअर घडवण्यामध्ये, तरी लॉंग टर्म ह्या व्यक्तींना चांगले फळ मिळताना दिसून येते. संपूर्ण कालसर्प योग जरी पत्रिकेमध्ये असला तर ह्या व्यक्ती शून्यातनं विश्व निर्माण करण्याची शक्ती ठेवतात. इतकं पॉवरफुल माइंड ह्या व्यक्तींचं असतं.
त्यामुळे षष्ठम स्थानातला गुरु जो आहे तो अत्यंत लाभदायी आहे असं आपण क्लेम करायला काहीही हरकत नाही. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट्सद्वारे कळवा. अगदी मी थोडक्यातच सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. गुरुग्रहाबद्दल बोलावं तेवढं कमीच आहे. प्रसाद कुलकर्णी, पंढरपूर. श्री.